एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, एक पुरुष होता. त्याच्याकडं तो त्या ठिकाणी मोलमजुरीचं काम करत होता आणि तो त्या ठिकाणी राहत होता. मग त्याच्या ज्या काही बहिणी आहेत त्यांना दुसऱ्या गावामध्ये काही कामधंदा नव्हता, म्हणून त्यांनी कामाच्या शोधामध्ये ते या त्यांच्या भावाकडे आलेल्या होत्या आणि ज्या ठिकाणी त्यांचा भाऊ काम करतोय त्या ठिकाणी यांनासुद्धा काही काम मिळेल अशी अपेक्षा त्यांची होती. आणि त्या दोन महिन्यापूर्वी इथं आल्या आणि त्या त्यांच्या भावाकडं राहू लागल्या. पण मात्र या ठिकाणी राहत असताना त्यांचा जो भाऊ आहे, ज्या ठिकाणी तो काम करायचा त्या ठिकाणचे काही लोक याच्या संपर्कात आले होते आणि यांचा त्यांच्यासोबत अगदी चांगल्या पद्धतीनं दोस्ताना म्हणजे मित्रपणा झालेला होता. आणि मग तो जो भाऊ आहे त्याचे जे मित्र आहेत ते त्याच्या घरी यायचे आणि घरी यायचे, बोलायचे, चालायचे, अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीत चालायचं. पण मात्र त्याच्या घरी येणारे जे मित्र होते त्यांची नजर वाईट होती आणि त्यांची नजर या तरुणाच्या दोन ज्या बहिणी होत्या त्यांच्यावर वाईट पद्धतीनं पडू लागली. आता या ज्या दोन तरुणी आहेत त्या तरुणींची नजरसुद्धा त्या दोन तरुणावर पडली आणि यांची नजरेला नजर भिडली. या दोघांचं एकमेकांप्रती प्रेम निर्माण झालं, लफडं निर्माण झालं आणि यामधून एक धक्कादायक प्रकरण घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरमधील जे सीताबर्डी पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे आणि तो या ठिकाणी मोलमजुरीचं काम करत होता. आता मोलमजुरीचं काम, इमारत बांधकाम, ते त्याचं काम तो या ठिकाणी करायचा आणि त्याच्याकडं त्याच्या दोन बहिणी आल्या होत्या आणि त्या बहिणी चुलत बहिणी होत्या आणि त्या दोघीजणी चुलत बहिणी बहिणी अशा त्या याच्याकडं कामधंद्यासाठी राहण्यासाठी दोन महिन्यापूर्वी आलेल्या होत्या. मग या ठिकाणी आलेल्या असताना, या ठिकाणी राहत असताना ज्याच्या घरी त्या आल्यात त्यांचा भाऊ त्या ठिकाणी काम करायचा. मग त्याचे मित्र याच्या घरी यायचे, गप्पा मारायचे, जाताना येताना आणून सोडायचे, नेऊन सोडायचे. मग हे सगळं जे होत होतं याच माध्यमातून त्या दोन मित्रांची नजर त्याच्याच दोन मित्राच्या बहिणीवर पडली आणि त्यांनी यांच्यासोबत नजरानजर केली. आता नजरानजर केली आणि जेव्हा जेव्हा तो जो तरुण आहे तो कामावर जायचा, त्याचे मित्र याच्या घरी यायचे, यांच्या बहिणीला गोड गोड बोलायचे आणि गोड गोड बोलून वेगवेगळे आश्वासनं द्यायचे. आता यायला निवांतात भेटायचं होतं, बोलायचं होतं, सगळं काही मनापासून करायचं होतं. पण मात्र भाऊ लक्ष ठेवतोय, त्यांचं लक्ष जर आलं तर अवघड होईल, गावाकडं वापस जावं लागेल, असे विविध प्रश्न त्यांना त्या ठिकाणी पडलेले होते. आणि ते जे तरुण होते त्या मित्राचे मित्र होते, त्यांना पण आता करमत नव्हतं, त्यांना त्या मुलींना घेऊन कुठंतरी लांब जायचं होतं. मग त्यांनी एक दिवस संपूर्ण प्लॅन केला आणि त्या ज्या तरुणी आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला अशा अशा ठिकाणी जायचं आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे त्या दोन तरुणींना आश्वासनं दिली. कारण की त्या तरुणीपैकी एक तरुणी ही सतरा वर्षाची होती तर दुसरी एकोणावीस वर्षाची होती. त्या दोन तरुणींना या दोन तरुणांनी आश्वासनं दिले, म्हणजे जे संशयित आरोपी आहेत त्या आरोपींनी आश्वासनं दिले आणि त्यांना घेऊन ते थेट नागपूरवरून मध्य प्रदेशमधलं जे शिवनी आहे त्या शिवनी शहरामध्ये निघून गेले. आता दोन बहिणी घरामधून गायब झाल्यात, त्या कुठं गेल्यात काय गेल्यात याचा काहीही पत्ता त्यांच्या भावाला लागलेला नव्हता. संध्याकाळपर्यंत त्यांनी वाट पाहिली की आत्ता येतील मग येतील, पण मात्र त्या वापस आल्याच नाही. म्हणून त्याच्या पायाखालची वाळू सरकली. आजूबाजूच्या लोकांना विचारलं, त्यांनीसुद्धा नाही काय माहीत नाही सांगितलं. मग यानं जवळचं सीताबर्डीचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनाची दखल नोंदवून घेतली आणि त्या ठिकाणचं जे गुन्हे शाखेचं मानवी तस्करी विरोधी पथक आहे त्या पथकानं तातडीनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करायला सुरुवात केली. आणि चौकशी सुरुवात केल्यानंतर समजलं की ते जे दोन आरोपी आहेत संशयित, एकाचं नाव आहे राजू गोस्वामी, दुसऱ्याचं नाव आहे देवा गोस्वामी. कारण की त्या मुलींच्या भावाने या दोघांबद्दल संशय व्यक्त केलेला होता आणि यांचा तपास केला तर त्याच्या बहिणीचा तपास लागेल असं त्यांना पोलीस स्टेशनमध्ये सांगितलेलं होतं. मग गुन्हे शाखेच्या मानवी तस्करी पथकाने तात्काळ सायबर पोलिसांच्या मदतीनं जे संशयित आरोपी आहेत त्यांचं लोकेशन तपासलं, त्यांचे कॉल डिटेल्स तपासले, तेव्हा समजलं की ते मध्य प्रदेशमधल्या शिवनी शहरामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी राहत आहेत. पोलिसांनी तात्काळ त्या पोलिसांना संपर्क केला आणि त्या मुलींची त्या दोन संशयित आरोपींकडून सुटका करण्यात आली, त्यांना त्या ठिकाणी वापस आणण्यात आलं. आणि ते जे दोन आरोपी आहेत संशयित त्यांना आणि त्यांच्या अजून दोन सह आरोपी आहेत त्यांनासुद्धा ताब्यात घेतलंय, त्यांच्यावर सुद्धा कारवाई सुरू आहे. एकंदरीत जर आपण या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी मित्रानेच मित्राची बहीण पटवली आणि कशा पद्धतीनं पळून नेली हे आपल्याला या संपूर्ण घटनेमध्ये लक्षात येतं. जर आपण पाहिलं तर सध्या राज्यामध्ये, देशामध्ये आणि सगळीकडे वातावरण कशा पद्धतीनं झालंय, कोण कशाच्या बहाण्याने कोणाच्या घरी येतंय, कशा पद्धतीनं बोलतंय आणि कशा पद्धतीनं जवळणूक वाढवतंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या मुलींची चूक आहे, त्या मुलांची आहे का त्या भावाची आहे, तुम्हाला का वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.